नमस्कार, मी मकरंद अनासपुरे. महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या एका छोट्याशा खेड्यात मी वाढलो, रुजलो. आईवडील, जवळचे नातेवाईक, स्नेहांकित आणि मित्रमंडळी यांच्या चेहऱ्यावरचा अभिमान हेच आयुष्यातलं सर्वात मोठं बक्षीस असतं हे मी मानत आलोय. माझा प्रत्येक यश, माझ्या प्रत्येक यशाचा क्षण त्यांच्या डोळ्यातल्या अभिमानामुळं अधिकच खुलून आला. पण मित्रांनो, जेव्हा तुम्ही आयुष्यात ड्रग्ज निवडता तेव्हा तुम्ही फक्त स्वतःचं शारीरिक मानसिक नुकसान करत नाही, तर ह्या प्रेम करणाऱ्या मंडळींच्या अभिमानालाही धक्का पोहोचवता. समाजामध्ये त्यांना त्यांची मान तुमच्या कृत्यामुळे खाली घालावी लागते. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा तुमची काळजी, भीती आणि वेदनेमध्ये बदलतो. कोणतीही नशा या लोकांच्या दुःखापेक्षा मोठी नाही जे तुमच्यावर खरोखरीच आणि मनापासून प्रेम करतात. तुम्हाला मिळालेलं प्रेम आणि विश्वास यांची किंमत ओळखा. ड्रग्जमुळे तुम्ही मिळवलेला सन्मान आणि आनंद कृपया गमवू नका. जे तुमच्यावर विश्वास ठेवतात त्यांचा अभिमान बना. मी Maharashtra police, anti narcotics task force आणि महाराष्ट्र सायबर सोबत या महत्त्वाच्या मोहिमेत उभा आहे. चला एकत्र येऊया. ड्रग्ज नाही तर आपल्या आयुष्यातली रंगीत आणि उज्ज्वल भविष्याची स्वप्न निवडूया. लक्षात ठेवा, सर्वात मोठं यश म्हणजे जवळच्या माणसांच्या चेहऱ्यावर तुमच्यामुळे आलेला अभिमानाचं हसू आणि आसू. जय हिंद.